मातीच्या ढिगाऱ्याखाली म्हैस व रेडकू गाडले. मधलीवाडी येथे घर कोसळल्याची घटना. मृत जनावरे बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न. लाखो रुपयांची हानी. चाफळ परिसरात पडत असलेल्या जोरदार पावसाने मधलीवाडी येथे गणपत खाशाबा पवार यांचे जुने घर पूर्णपणे कोसळून जमीनदोस्त झाल्याची घटना सोमवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. जुन्या घरात बांधलेली म्हैस व रेडकू मातीच्या ढिगाऱ्याखाली सापडल्याने ते जागीच ठार झाले. ग्रामस्थांनी रात्री मातीचा ढिगारा काढण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना अपयश आले. मंगळवारी सकाळी जे सी बीच्या साहाय्याने मातीचा ढिगारा उपसून मृत जनावरांना बाहेर काढण्यात आले. या घटनेत पवार यांचे मोठे नुकसान झाले आहे. या घटनेचा पंचनामा तलाट्यांनी केला असून संबंधित कुटुंबाला शासनाने तातडीची मदत द्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. चाफळनगरीसाठी संपादक उमेश सुतार.